माजलगाव शहरामध्ये शिवाजीनगर हद्दीमध्ये एका खाजगी शिक्षकावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. शिक्षक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. माझ्याकडे का पाहिलं असा जाब विचारत एका खाजगी शिक्षकावर धारदार शस्त्राने एका तरुणाकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला. ही घटना माजलगाव शहरातील शिवाजीनगर येथे मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. आज चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान जखमी शिक्षकाची प्रकृती स्थिर असून आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सूरज नानासाहेब सोळंके, राहणार मोखेड, वय तेवीस वर्षे, हे शहरातील शिवाजीनगर भागात राहतात. या ठिकाणी ते पहिली ते सातवीपर्यंतच्या मुलांना शिकवणी देतात. मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या दरम्यान ते गल्लीत थांबले होते. यावेळी याच भागातील योगेश राऊत, वय पंचवीस वर्ष, त्यांच्यासमोर आला. यावेळी दोघांची नजरानजर झाली. त्यावेळी योगेश राऊत यांनी सुरेश सोळंके या शिक्षकाला माझ्याकडे का पाहिलेस असे म्हणाला व सपासप हातातील धारदार शस्त्राने गळ्यावर हल्ला केला. या हल्ल्यात शिक्षक गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान शिक्षकावर शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांच्या गळ्यावर सत्तावन्न टाके पडले असल्याची माहिती आहे. त्यांची प्रकृती स्थिर असून संबंधितावर अनेक प्रकारचे गुन्हे केलेले आहेत, त्यामुळे त्याला तडीपार करण्यात यावे अशी देखील मागणी संबंधित जखमीच्या नातेवाईकांनी की प्रशासनाकडे केली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.